ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, आज सोमवार आणि नवीन वर्ष इंग्रजी, त्यानिमित्त नवीन वर्षानिमित्त आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुखाचे, आनंदाचे आणि खूप खूप भरभराटीचे जावो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आज सोमवार निमित्त ओंकारेश्वर रास अभिषेक, पूजा अर्चा झाल्या, तुमच्यासाठी प्रार्थना केली. तर जेणेकरून आज नवीन वर्षासाठी प्रार्थना खूप महत्त्वाची केली की तुम्हाला नवीन वर्षात खूप प्रगतशील काही कामे व्हावीत, आ तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. बऱ्याचशा काही गोष्टी केल्या. आता मी व्हिडिओमध्ये का सांगणार नाही, तर व्हिडिओ फार मोठा होतो, आपल्याला महत्त्वाचं बोलायचं राहून जातं म्हणून सांगत नाही. फक्त प्रार्थना केली, चांगली केली नवीन वर्षाची, एवढं सांगू शकतो. तर विषय चाललाय आपला की आता मी गेली बरेच दत्तपौर्णिमेपासून मी दत्त उपासना या संदर्भात बोलतोय. तर संबंधित व्यक्तीने समजा प्रश्न केला माझ्या की म्हटले आजकाल तुम्ही गुरुदत्तावर खूप सांगायलात वगैरे, तर मी त्याचा मागचं कारण सांगतो. मी का सांगायलो, मी तुम्हाला शिव उपासना, कारण मी शिव उपासक आहे, म्हणून मी बरेच वर्षापासून शिव उपासना तुम्हाला सांगतो करायला. आता शिव उपासना <clears throat> का सांगतो, मी करतो म्हणून नाही, तर शिव उपासनेमध्ये एक सोपं असतं तुम्हाला, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललोय मी की सोपं असतं.
काही पत्ते नसतात, काही नसतात जास्त, सहजरित्या करण्यासारखे जप असतात, म्हणून मी शिव उपासना सर्वसामान्याला करता यावी म्हणून मी सांगत होतो. पण लोकांना त्याचं महत्त्व नाही हे मला कळलं. ह्या दोन चार वर्षामध्ये असं कळलं की सोपं नकोय त्यांना काही, त्याचं महत्त्व राहत नाही. सहजरित्या होणाऱ्या गोष्टीचं महत्त्व राहत नाही. जसं का आजकाल शाळेमध्ये आता शिक्षक विद्यार्थ्यांना मारत नाहीत, जास्त बोलत नाहीत, म्हणजे बोलत नाहीत म्हणजे रागवत नाहीत, काही नाहीत. त्याच्यामुळे विद्यार्थ्याची प्रगती कमी होते, कारण त्यांना भीतीच नाही, कुठलीच भीती नाही, काही नाही. त्याच्यामुळे ते अभ्यास करतात काय नाही करतात काय त्याचं काहीच नाही. जर गुरुजींनी विद्यार्थ्याला मारलं अथवा रागावलं तर घरी सांगतात, लगेच पालक येतात, शिक्षकाला बोलतात. एक उदाहरण सांगायलो मी तुम्हाला. तसाच प्रकार मी शिवपूजेमध्ये काय केलं की सर्वसामान्याला करता यावं हे असं उद्देशानं आपण काही नियम म्हणजे कठोर नियम वगैरे असे काही सांगत नसं. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हा मंडळीला त्याचं महत्त्व कमी वाटायला लागलं आणि तुम्ही कसं बी करा आणि काही बी करा, काही असं झालं, निव्वळ मोकारवणी झालं. त्याच्यामुळं तुम्हाला त्याचं फळ मिळालं. जसं काय विद्यार्थ्यांना अभ्यास मन रमत नाही, करू वाटत नाही, काही नाही, तसंच तुम्हाला सुद्धा एवढं मजा वाटायला गेली त्याच्यात आणि काही फळ बी मिळायला गेलं. म्हणून मी माझ्या शिवभक्तांना दत्त उपासना ज्यांना करायची त्यांना कडक उपासना करून ते फळ त्यांना मिळावं म्हणून मी दत्त उपासनेतली माहिती देतोय. जेणेकरून तुम्ही जर कडक उपासना केली दत्ताची तर तुम्हाला नक्की फळ मिळतच. आता आपण इथं सोमवार आहे, आपण उपासना करतो, शिवाची उपासना करतो, सोमवार धरतो म्हणायला, सकाळी फराळ करतो, चहा पाणी करतो, दुपारी जेवण बी करतो एक टायमाला, संध्याकाळी फराळ करतो आणि सोमवार धरतो. त्याच्यामुळं आपण एकाग्रता होत नाही. उपास कसा असावा? आता दत्त उपासनेमध्ये उपास कडकच आहे आणि शिवाच्या उपासनेमध्ये उपास कडक धरला तर वाईट नाही गोष्ट, की जर आपण उपाशी राहिलोत काही न खाता तर आपलं मन सारखं भुकेकडे वळतं, मनात येतं की अरे आज शंभूचा सोमवार आहे, अगर शंभूचा प्रदोष आहे अथवा शंभूचे शिवरात्री, आणि मग असं होतं, पण आपण करत नाही, तेवढं कडक धरत नाहीत, कारण महादेव भोळा आहे, हं? काही होत नाही, चला खाऊया. पण दत्त उपासनेमध्ये तुम्हाला जर गुरुवार धरायचा असेल तर उपासच करावा लागतो, कसलं जेवण चालत नाही. आणि तुम्ही असा कडक उपास धरल्यानंतर दत्त महाराज ही तुमच्यावर कृपा करतातच. जितका तुम्ही कठोरपणे करताल ना, हं? कडक, तितकं तुम्हाला फळ प्रभावी मिळतं. म्हणून मी ही दत्त उपासना सांगतोय. हं? आता उपास बोललो, आता बरेच जण उपास करतात, पण मी सांगितलं तसं फराळ करणं, चिप्स वगैरे, तेलकट वगैरे काही खातात आणि काय उपवास धरतात, त्याच्यामुळं ते पाहिजे तेवढ्याला आपल्याला ते मिळत बी नाही. हं? आता एक उदाहरण सांगतो की काय, आता समजा तुमचे कुणी प्रिय व्यक्ती असेल, मुलगा असेल अथवा नवरा असेल, हं? सकाळी घरातून मुलगा कॉलेजला शाळेला गेला असेल, उपाशी पोटी गेला असेल, त्यांना काही खाल्लं नाही, चहा वगैरे घेतला नाही, काही नाही, गडबडीत गेला, अथवा नवरा तसाच गेला असेल. आ जर तुम्हाला त्या नवऱ्याविषयी मुलाविषयी जर प्रेम असेल तर तुम्ही खाणार नाहीत, हं? कारण तुमचं मन सारखं म्हणेल की माझा मुलगा उपाशी गेला, चहा सुद्धा घेतला नाही. नवरा असेल तर नवऱ्याच्या बाबतीत तेच असेल. हं? तुम्हाला भूक नाही, सतत तुम्हाला त्यांची आठवण येत राहील, आज उपाशी गेल्यात, काय खाईन, उपाशी गेल्यात, उपाशी गेल्यात. हं? आणि ते रात्री येऊपर्यंत वाट बघताल, उपाशी राहताल. मग आल्यानंतर मग सहज तिने जर म्हटलं काय आज फारच चेहरा नितेज दिसतोय वगैरे असं काही, तर ते म्हणते नाही मी अजून काही खाल्लं नाही, तुमची वाट बघत बसले, असं झालं तसं झालं. तर त्यांना काय वाटेल तुमच्याबद्दल की खरंच आमच्या प्रेमासाठी आमच्यावरीचं खूप प्रेम आहे, मायापोटी ही उपाशी राहिली. त्यांचं मन भरून येईल, तुमच्याविषयी त्यांना आदर वाटेल. तसंच आपल्या देवालाही वाटतं. आपण देवाचा उपवास तेवढा कडक केल्यानंतर देवाला सुद्धा वाटतं की आपल्यासाठी आज दिवसभर हिनं अन्नाचा कण घेतला नाही, अगर हिनं घेतला नाही असं वाटेल. हं? आणि देव प्रसन्न होऊन आशीर्वाद देईल तुम्हाला. हं?
आपण खूप जणांचे उदाहरणं घेतले, ऋषीमुनीचे घेतले, त्यांनी कडक उपासना केल्या. एवढा रावण म्हणतात आपण, हम्म विचित्र असं म्हणतात बरेच जण, तो विचित्र नव्हता पण विचित्र म्हणतात. त्यानं सुद्धा शिवाची उपासना कडक केली. शिवाला प्रसन्न हो होण्या म्हणजे प्रसन्न करून घेण्यासाठी त्याने काय केलं, आपल्या ही शिरा म्हणजे आपल्या चमड्याच्या तार केली समजा, थोडक्यात शिराचे विना केला आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय विना करून आपल्या शरीराच्या चमड्यातला म्हणजे तार बनवून धागा बनवून त्याचा विना करून त्यानं ओम नमः शिवाय हा जप केला. हम्म एवढी कडक उपासना केली म्हणून शंभू त्याला प्रसन्न झाले. हम्म आणि शंभूने मग हवं ते घे म्हटले, माग म्हटले. आपण करतोत का? म्हणून आपल्याला काही मिळत नाही. म्हणून मी ठरवलं की तुम्ही जर कडक उपासना केली, हम्म मग कडक उपासना कुठं करता येते आपल्याला? दत्त दिगंबर गुरु महाराजाकडे हम्म करता येते तुम्हाला. कारण तिथं जर तुम्ही नाही केली, कमी जास्त जर झालं तर त्याचा उलट होतं आणि मग तुमच्या मागं भुंगा लागतो. भुंगा लागतो म्हणजे तुम्ही चांगलं होतं ते बी वाईट करून टाकतो ते, तुम्ही जर चूक केली तर. पण शिवाकडे होत नाही तसं, चूक झाली तरी माप आहे तुम्हाला, इथं होणार नाही. मग तुम्ही कडक करा आणि फळ घ्या. म्हणून मी दु म्हणजे तुम्हाला हे दोन तीन दिवसामध्ये दत्त उपासनेविषयी बोलतोय. तुम्हाला जर खरंच फळच पाहिजे असेल तर तुम्ही कडक उपासना करा दत्ताची आणि फळ प्राप्त करून घ्या. ज्यांना करायची त्यांनी जरूर करा. हं? ज्यांना जमत नाही त्यांनी शिवाची उपासना करा. आपलं चाललंय ते जसं जमन तसं चालू द्या, मग कवर बी चालू द्या आपलं. हं? ज्यांना लगेच आपल्याला तसा अनुभवच पाहायचा आहे तर दत्त उपासना करायची, कडक करायची, नेमबद्ध करायची, हं? त्याच्या नियमाप्रमाणे करायची आणि आपल्याला हवं ते मिळवायचं. असू द्या. तर मला वाटतं की आता आपला निरोप घेऊया आणि परत भेटावं उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.